हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आता तुम्हाला दिसते आपण कुठे आलो. तर आज आहे साईबाबांचा असा भंडारा. तर साईबाबांचं मंदिर मी अनेकदा दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. आपल्या घरापासून अगदी जवळच आहे. तर 3 दिवसाचा हा छान असा साईबाबांचा भंडारा असतो. तर दरवर्षी कार्यक्रम असतातच, पण ह्यावेळेस आता साईबाबांच्या भंडाऱ्यानिमित्त ठेवलेला आहे होम मिनिस्टरचा कार्यक्रम. तर चला पहा सगळ्यांनी आता होम मिनिस्टरचा कार्यक्रम छान अशी होम
सून गेली सोडून माई सुने फोन बरोबर बोलती.
चला.
मिनिस्टरच्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली
बोला नाव तुमचं.
गाडीवाले
आहे. खूप मोठा असा इथं
पाच.
मोठी गाडी आणली का?
कार्यक्रम होतात.
नाही घेतलं तुम्हाला कोणी?
तर
कोण नाही आलो इथं जास्त लोक
हा.
काल होतं
नाही, आहेत थोडे.
तुमची सासूबाई सूनबाई तुम तो हा अभी
प्रवचन आणि आजला आहे आणि उद्या अशी संगीत ठेवलेलं आहे.
सूनबाई
गाणी आहेत. तर चला बघूयात.
ती
तर पहा अशा पद्धतीने इथे छान कार्यक्रम चालू आहे आणि सॉन्ग पण मस्त लावलेले आहे. तर कॉपीराईट येतो ना, म्हणून नाही सॉन्ग कंटिन्यू करायला. तर व्हिडिओ कंटिन्यू राहा, व्हिडिओ
तीन, आता तीन, आता तीन. अरे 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 अरे, तीन तीन, इकडे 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 इकडे, ये तीन, ये तीन. याला म्हणतात पोपटवन. नाक कान नाक कान नाक, हाताची बोटे पायाची बोटे, हाताची बोटे पायाची बोटे, हाताची बोटे पायाची बोटे, हाताची बोटे पायाची बोटे, गुडघ्याची बोटे. गुडघ्याला बोटे आहेत का काका? गुडघ्याला बोटे आहेत? गुडघ्याला बोट लावतात. आवडलं असेल तर टाळ्या वाजवा. किती वाजले? ये. नाक स्वतःच पुढल्यांचं. काका बोट नका घालू हो. दोन्ही हात, दोन्ही हात वापरा. असं समजा ना ती इथे.
पुढून कोण आहे?
हा, ते मगा दुरून ते चष्मेतून राणी बघितलं. कपाळ, नाक कान डोके, नाक कान डोके, नाक कान डोके. आता ज्यांना भेटले नाही ते खाली बसा. सर नाही भेटली का? बुडे काय आहे बुडा. हा, ज्यांना भेटली नाही ते खाली बसा. एक मिनिट समोर आहे. तुम्ही मध्ये पुढे. इथे उचल.
सहा, सहा कोण दोन. स्वतःचं कपाळ, पुढल्यांचं कपाळ, लावा गंध. दोन्ही हात मागे काय? स्वतःचं नाक, पुढल्यांचं नाक, स्वतःच तिकडे काय राहतं तुमचं? स्वतःचं नाक, पुढल्यांचं कान. कपाळ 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 किधर है? कपाळ किधर है? इधर कपाळ है, नीचे क्या है? तो खाली शोधित. नाक. कोण आहे इकडे? यांचं कोण आहे इकडे? आपू आहे काय? काय गप्पू गप्पू करतात. नाक, स्वतःच कान, डोके, नाक, कान, डोके, नाक, कान, नाक, कान, नाक, कान, नाक, कान, पाठ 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 इधर रहती है. It's called backbone, it's a vertebra. आला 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 आला. कपाळ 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 वरच आहे.
तरी हा महिलांचा आणि मोठ्यांचा कार्यक्रम असून त्याला पुरुषांनी संधी दिली आणि सगळ्या लहान पोरांना इथे संधी मिळाली.
कुठे बाय मागे लागले तुम्ही? लागले नाही मागे. साई बाबा अरे साई बाबा नाव घेतो मी, मग तुम्ही हात लावा.
त्याच्यामुळं सगळ्यांना खूप छान वाटलं आणि असाच एक प्लॅटफॉर्म सगळ्यांना मिळत राहो.
नाक, कान, डोके, नाक, कान, डोके, नाक, कान, नाक, कान, नाक, कान, नाक, कान, नाक, कान. पाच बोटे, पायाची बोटे.
तर पहा इथे ना आता पुरुषांना छान असं हे सांगत होते त्यांना काय कसं
बाबा आणि साईबाबाची शपथ अशीच पाहिजे आपल्याला.
कशी पाहिजे तुम्हाला?
करायचं छान असं आहे.
आहे ना मला आता.
शपथ अशीच पाहिजे आपल्याला.
अरे आहे ना त्यांना, मी कुठे नाही म्हणलो मग. ते पाहुणे आमची.
मेरे खिलाफ में काम करोगे.
नाक, कान, डोके, नाक, कान, डोके, रीट. आता ज्यांना भेटलं ते खाली बसा आणि तिन्ही दोन इथे ठेवा आणि बाकी कविता जाऊ दे सगळं. एक तुमच्या इथे ठेवा, बाळासाहेब तुमच्या इकडे द्या, सगळं ठेवा तुमच्या खाली, आमचे जाऊ दे सगळं. तिघांमधून दोन, एकच द्यायची का? एकच, दोन ठेवायचे दोन. नाक, कान, डोके, नाक, कान, डोके. बाळासाहेब जर तुम्ही जिंकले तर तुमची बायको तर डोळे येणार नाही, मग कोणाला नेणार?
कोण जे इच्छुक असेल त्यांना.
कोणी चूक असेल ते सगळ्या उडतील. नाक
सगळ्या काय येड्या का उठे.
अंदाज मेरा सबसे जुदा, मैं बादशाह का बादशाह.
D J S D D D
उडीची गेम नव्हतीच, तुम्हीच आपली सुरुवात केली. एक, दोन, तीन, झापूक झुपूक झापूक झुपूक. ऐका, तुम्हाला मी तीन म्हटलं बरोबर. तुला बघून बघून गेलो या झिंगून, उन्हात चांदण झालं या. ए? ऐका काय करायचं नीट ऐका. फायनली बक्षीस फार महत्वाची. थांबा वहिनी, तुम्हाला गेम स्टार्ट नाही केला, तुम्ही कुठेतरी बघितलेलं दिसतोय. दांडी बघा, नियम ऐका. तुम्हाला जरा मी तीन म्हटलं बरोबर, त्याला 10 गाठी दिल्यात. ज्या वहिनीची सगळ्यात पहिल्याला गाठी 10च्या 10 सोडत होती त्या वहिनीने हात वर करायचा आहे. आम्ही लक्षात ठेवू कोणी हात वर केलाय. पहिल्या 5 नंबरला 5 बक्षीस आहे. बक्षीस अजून डिक्लेअर केलेली नाहीत, बक्षीस फार मोठी आहे. Ready, 1 2 3 start. अभि व्हिडिओ काढ. ज्याचा होईल त्याने हात वर करायचा आहे. या उडी, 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 हाय. या, या.
तर पहा, इथे ना आता शेवटची जी फायनल होती ना, तर प्रत्येक गेम्समध्ये दोन दोन अशा महिला घेतलेल्या होत्या आणि त्यामधून एक दोरउडी दिलेली होती आणि डोळे बंद करून ती दोरउडी आहे ना, त्याच्या 10 गाठणी होत्या, 10 गाठ मारलेल्या होत्या त्याला. आणि जो सोडणार ना त्याला पहिल्या पाच महिलांना मी देते म्हणून हे केलं आणि त्यांना मिळणार होती पैठणी आणि पैठणीसोबत असं छान अशा पद्धतीने कुकर मिळालेला आहे. तर हे पहा, ही पैठणी आहे आणि आता गाठी सोडायचं काम चालू आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे विजेते कोण झाले तुम्हाला कळेल.
ए, बाजूला घे, बाजूला घे. चेक कर, चेक कर, चेक कर. चेक कर, चेक करून घ्या ताई, चेक कर ताई, चेक कर. रशी, रशी चेक कर बहिणी. तू चेक कर, त्या नाही चेक करणार, तू चेक कर. तीन, चार, चार, पाच, पाच, तीन, चार, चार आणि पाच. व्हिडिओ चेक कर बरं. तीन. व्हिडिओ चेक कर. तू स्टॉप कर, तुझं चेक कर, चेक कर, चेक करून सांग. मास्क का काढला? मास्क का काढला? रंजदा, मास्क का काढला तुम्ही? नियम काय सांगतोय? मास्क काढायचा नाही. आणि आता मास्क काढा. हा, मास्क काढा.
पुष्पा. हा हा. पण एक जेवायच्या अगोदर एक काम करशाल सगळे? एक काम करशाल का? माझं ऐकशाल? तुम्हाला पण, तुम्ही बायकोचं ऐकत असाल पण माझं पण ऐका लागणार. सगळ्यांचा जागेवरती कॉमन डान्स होईल, मग जेवायचो आपण. ओके, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस मी विनंती करतोय. वा, क्या बात आहे! रतनताई काळे यांच्याशी बोलते. मग पहिली पैठणी देऊन येतोय आपण. आता तर द्या. तुम्ही सगळे या ना फोटोसाठी सगळे. यानंतर तुम्ही इकडे. तृतीय क्रमांक, तृतीय क्रमांकाला आकर्षक पैठणी आणि नाम तो सुना होगा, मिस्टर सत्यजी Dhoble sir, कम यार. विनंती असेल मी काय या या या. वा.
अंदाज मेरा सबसे जुदा, मैं बादशाह का बादशाह. वादों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं.
उचलून घ्यायचं. हा, नाचूचा पहिले उचलून घ्या, पहिले उचलून घ्या. हा, पैठणी द्या ताई, शिंदे द्या त्या पहिली पैठणी. सराला काय जड जाणार नाही.
अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी डरता
पहिले उचलून घ्या, आपण फोटो घेऊ. सगळे एकत्र फोटो घेऊ आणि मग उचलून घेतील. आणि तृतीय क्रमांकाला काय होतं? कुकर, कुकर, कुकर इकडे. ते होणार ना, ते सगळं होणार. तशी सुट्टी नाही, लापशी वाट बघते.
वादों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं.
बाबा उचलून घ्यायचं तर मी उचलू का? क्या बात है, जोरदार टाळ्या. आणि यानंतर द्वितीय क्रमांक, ज्यांनी विजयाचा खरा आनंद साजरा केला ना, खरा आनंद, ज्या मनापासून खेळल्या, जिंकल्या, ताईचं कौतुक आहे, कौतुक आहे ताईचं, जोरदार टाळ्या. द्वितीय क्रमांकाची पैठणी या सगळ्या, या या. फोटो या, सगळ्या फोटो या ना. आणि द्वितीय क्रमांकाला काय आहे?
चपला ठेवाय.
वा वा, ऑरेंज.
आणि
जरा उठ ना 5 मिनिट.
या वर्षीच्या होम मिनिस्टरच्या विजेत्या वहिनी मानाची पैठणी, क्या बात है.
तुम्हाला बंद कोणी करायचं सांगितलं होतं? युट्यूब लाईव्ह चालू होता, बंद कायला करायचं?
तर मल्हार मला काहीतरी बिघडले, मग मी टाकलं बंद करून.
ओके या, एकटे झालेत हा बोलो ना.
आमचा घेतलाय ना व्हिडिओ?
ते गळ्यात असं.
ते घेतलंय ना?
मानाची पैठणी. आता शिंदे साहेब तुम्ही सगळे या, सगळे या. सगळ्यांचं एकत्रित. फक्त एक गोष्ट राहून गेली, ते आमच्या कॉलेजच्या मुलींचा गेम घ्यायचा राहून गेला, पण नेक्स्ट इयर तुम्हाला जास्त संधी. मुंबईवाले का? गडे प्रेरणाताई बोराडे, हा मामा बक्षीस आणि भाची, अरे मामा भाचीची जुगलबंदी का आज? वा क्या बात आहे. पण मामा, पण तुमची भाची नाही तिथे बकेट घेऊन पळतच होती हो सारखी. ओके या सगळ्यांनी एकत्रित. आणि ज्यांना पैठणी भेटली बक्षीस त्या आतमध्ये बक्षीस घेऊन या लवकर, एकत्रित फोटो घ्यायचे लवकर लवकर. हा एक दोन मिनिट थांबा, फक्त एक फोटो घ्यायचे कॉमन. लवकर लवकर चला, लवकर चला पटकन, उशीर झालाय, उशीर झालाय, चला लवकर.
धरा असं धरा, माझ्या हाताला कळ लागली. वाट नको टिकू.
आता पैठणी घ्या.
असं असं असं
एक मिनिट फक्त महिला भगिनी
लय हाताला कळ लागते.
एकच गोष्ट सांगतो, जुन्नरमध्ये श्री गोल्ड अँड सिल्वर सोन्या चांदीचा व्यवसाय करणारे खरे तर 1972 पासून अलंकार ज्वेलर्स काम करते आणि त्यांनी आता दुकानाचं चौथ्या दुकानाचं नाव चेंज केलं श्री गोल्ड अँड सिल्वर.
ते स्टँडच नाही आणलं मी. युट्यूबला बघू का व्हिडिओ? Ashwini Dhoble नाव. हा Ashwini Dhoble. सगळे व्हिडिओ आहेत पार.
तुम्हाला एक कुपन दिलं जातंय आणि त्यावरती एक आकर्षक गिफ्ट तुम्हाला पण ते दुकानात गेल्यावर मिळणार आहे.
मला नाही काय कळत.
कुठे मिळणार आहे? तुम्ही 8 दिवसात जुन्नरला गेलात आणि त्या दुकानात जाऊन तुम्ही कुपन द्यायचं आणि तुमची भेटवस्तू घ्यायची. जाताना कुपन फक्त आमच्या काउंटरवरून घेऊन जा. ओके, ए जाताना काउंटर देऊ, नंतर देतो, राहू दे. सगळे एकत्र तुम्ही मध्ये या ना, मध्ये या शिंदे साहेब. प्रेरणा या. आणि आता सगळे जागेवरती उभे राहतील.
का वाटीच्यात कुपन ते नाही का डब्बे
खानगावला घेतलं
जागेवर काय? एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा थांबा.
भेटले होते,
त्याच्यावर नाही का ते
काय
डब्बे भेटले होते नाही का ते?
खानगावला भेटले होते. हा ते असं कर बाळा, तुम्हाला नाही वाला, लेडीजला फक्त देतात का बघ लेडीजला.
मला घे. हा
दे इकडं, इकडे दे. अजून एक द्या. वाढून काय लागेल?
काय भेटत?
तिथं डबं नाही करते बिट्टी.
श्री साईबाबा चतुर्थ वर्धापन सोहळा, साईबाबा मंदिराचा असणारा चतुर्थ वर्धापन दिन सोहळा आणि त्या निमित्तानं.
घ्या ना कुपन. तर आहे ना, सगळ्या लहान पोरांना मस्त एका गाण्यावर नाचण्यासाठी हे दिलेलं आहे. तर सगळे छान असे नाचत होते मस्त, मस्त एन्जॉय घेतला. खूप हसून तर खूप पोट दुखलं. छान असं कॉम्पी वगैरे होती आणि मस्त वाटला कार्यक्रम. खरंच महिलांना असं कधीतरी प्लॅटफॉर्म पाहिजे. दिवसभराच्या कामातून वगैरे त्यांनाही या गोष्टी मिळाल्या पाहिजेत. तर छान बघा किती मस्त सगळे असे नाचत आहेत. पद्धतीने कार्यक्रम आता संपतोय आणि त्यानंतर सगळ्यांना महाप्रसाद आहे. तर सगळे असे जेवण वगैरे करून सगळे जातील असं त्यांनी सांगितलं होतं. आणि हे पहा, या पद्धतीने मस्त मी व्हिडिओ केलेला आहे. खूप छान वाटलं.
इकडे पण या पंक्तीमध्ये भात नाही भेटला बाबा, समोर 3 नंबरच्या पंक्तीमध्ये. 3 नंबरच्या पंक्तीमध्ये भाताची भात नाही ना, 3 नंबरच्या पंक्तीमध्ये.